कशी माया.
प्राण्या कुठवर भोगीसी मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा। प्राण्या कुठवर भोगीसी मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा। पुढे आहेत यमाच्या फौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा। पुढे आहेत यमाच्या फौजा। प्राण्या कुठवर भोगीसी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा।
हो, यमाची फौज एकदा जर मागे लागली ना ती सोडत नाही. चुकाई गेर बदलायली ना बावडाने काय करू माणूस. हा, साधू महात्मे म्हणतात प्राण्या कुठवर भोगीशी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा. यमाच्या फौजा येईस तोर वागू नको. शेजार पाजार तुमनावर केस करस तर वागानं नाही, कारण साधू महात्मे तुमच्या आपल्यासाठी दया आर्द्रता घेऊन येतात. ते म्हणतात बाबा उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. जन्माच्या व्यथा चुकवण्यासाठी तुमचा आपला जन्म आहे. आणि या जन्मात जर का चुकून गेलं तर मागुता हाची जन्म पावशी, हे तो न घडे रे सायाशी. किती सायास केले परत मात्र या जन्माला येऊ अशी गॅरंटी नाही. आणि एवढ्यासाठी तुकोबाराय सांगतात ते अभंगाचं प्रथम चरण.
कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा।
कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, ओ कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा।
नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा,
नाही देहाचा भरोसा नाही देहाचा भरोसा,
नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा,
नाही देहाचा भरोसा, नाही देहाचा भरोसा.
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी.
व्रत करा एकादशी,
व्रत करा
एकादशी,
व्रत करा
एकादशी,
व्रत करा. भौतिक युगामध्ये काही गॅरंटी नाही. कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा. या देहाची गॅरंटी नाही. कारण नाथबाबा म्हणतात माशीचं पंख हलत नाही. किती टाइम माशीचं पंख हलत नाही तितक्या वेळेत मात्र जीव निघून जातो. आम्ही तोंडच ताणत राही जातो. दादा हत्ती बोलणार हो, जीव हत्ती बोलणार रे, पण काय होईल? हा माशी पंख आले इतकी वेळ, इतक्या वेळेत मात्र या देहातून प्राण निघून जातो.
जसा कुमार घडवतो गळा, त्या घड्याला गेला तळा. जसा कुमार
घडवतो गडा, त्या गड्याला गेला तडा,
जसा कुमार घडवतो गळा, त्या घड्याला गेला तळा.
घडवतो गडा, त्या गड्याला गेला तडा.
देह पाण्याचा बुडबुडा रे, सावध होई मुळा. देह पाण्याचा बुडबुडा रे, सावध होई मुळा.
देह पाण्याचा बुडबुडा रे, सावध होई मुळा. देह पाण्याचा बुडबुडा रे, सावध होई मुळा. हो, ज्याप्रमाणे कुंभारदादाने घडवलेलं मडकं, त्या मडक्याला कधी तडा जाईल सांगता येत नाही. मडक्याला एकदा तडा गेला ते काय काम मा जर मात लावली तर तूप टाकाले नाही का? दुसऱ्या काही कामाचं ते मडकं राहत नाही. तद्वत या देहाचा सुद्धा भरोसा नाही. देह पाण्याचा बुडबुडा, सावध होई मुडा. मुडा म्हणजे तो बांधवर लायला ते मुया नाही, मग मुडा म्हणजे हा, साधूंचा अधिकार आहे. ते म्हणतात आम्ही जे जे जीव प्रपंचामध्ये घडलेलो आहोत, इतका प्रपंच काटेकोर करतो पण देवाला आठवत नाही. अशा जीवासाठी साधू महात्मे म्हणतात, अरे मूर्खा, अजून तू जागलेला नाही, सावध होई मुढा. ए मूर्खा, सावध हो, सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, आत्मनिवेदन भरीत रोडगा, निवतील हारो हारी. हा, एका जनार्दनी धन्य खंडेराव, त्यावर कुंचा वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. अहं वागा सोहं वागा, अहं वागा सोहं वागा, अहं वागा सोहं वागा, अहं वागा सोहं वागा. देव करा वारी. मल्हारीची वारी ओ माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी ओ माझ्या मल्हारीची वारी,
हो, संत महात्मे सांगतात मीपणाची बोडवण करा, ज्ञान असलेली सोहमपणाची बोडवण करा. आमले ज्ञान बी नाही तरी आम्ही मोठा ताटामा फिरतो. अहम वाघा सोहम वाघा, टाकून द्या टाकून द्या, पण टाकण्याची आमची तयारी होत नाही. आम्ही उलटे फुटतो पण सोडत नाही.
ओ जा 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 तुम्ही झटकारे,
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 जाऊन गुरुपदी लटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे,
राम नामाचा घेऊन गुटखा तरच होईल सुटकारे,
राम नामाचा घेऊन गुटखा तरच होईल सुटकारे.
जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे. काय झटका सांगत आजी? कीर्तन में उठना का कपडा, हा? कीर्तन में उठना कपडा झटकावा असं नाही. जा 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 तुम्ही झटकारे, जाऊन गुरुपदी लटकारे, राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, मगच होईल सुटका रे, नाहीतर सुटका होणार नाही. सुटका व्हावी असं जर का वाटत असेल तर असतील नसतील तेवढ्या अठरा पगड जातीमध्ये संतांनी अवतार घेतला. सगळ्यांनी हात वर करून सांगितलं की बाबा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला क्रांती करायची असेल ना तर काय करावं लागेल, तर सद्गुरूंकडे जावं लागेल. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. संतांकडे जावं लागेल, सद्गुरू जोडावा लागेल आणि सद्गुरू बाप या देवाशी आपलं नातं जोडून देत असतो. ते नातं कुठे जुळतं याचा जर विचार केला तर संत पेठ होते अगोदर. काय होती? संतांचा हाट होता आणि त्या हाटात जावं लागायचं. अभंगाचं दुसरं चरण.
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी.
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी.
भरा अमृताच्या राशी, भरा अमृताच्या राशी.
भरा अमृताच्या राशी, भरा अमृताच्या राशी.
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी.
व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी, व्रत करा एकादशी.
हो, हाट होता साधूंचा हाट. हाट कुठे होता? साधू महात्मे म्हणतात कल्याण करायचं असेल, संतांना भेटायचं असेल तर त्या हाटात जावं लागेल. मार्ग धरा पंढरीचा, फेरा चुकवा चौऱ्याऐंशीचा. चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवायचा असेल तर आजही ते साधू भेटतात, त्या साधूंकडे गेलं पाहिजे. त्या साधूंकडे गेल्यानंतर परिणाम स्वरूप साधू मात्र शिकवतात की बाबा एक व्रती बना, देव एक आहे, त्या एकाची भक्ती करा. त्या एकाच्या भक्तीमध्ये खूप महानता आहे. आणि
संत समागमे
संत समागमे करावे आवडी, संत समागमे करावे आवडी.
परमार्थाची परमार्थाची
करावी काकाळी परमार्थाची, करावी काकाळी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
हो, संत महात्मे म्हणतात की बाबा एकादशी व्रत करा. एकादशी नुसतं व्रत नाही, एकादशी नव्हे व्रत, केवळ वैकुंठीचा पंथ. वैकुंठाला जाण्याचा रस्ता म्हणजे साधूंनी दिलेलं ब्रिदाचा अंगीकार आणि त्या एका सूत्राशी आपलं जोडलेलं ऐक्य, आणि त्या ऐक्याने मात्र मात्र काय घडतं तर तुमच्या आपल्या ठिकाणी त्या प्रभू प्रेमाचा जो साठा आहे तो वाढता होतो, घटत नाही. आणि वाढत्या साठ्यासाठी तुकोबाराय सांगतात की व्रत करा एकादशी, भरा अमृताच्या राशी. अमृताच्या राशी आजही भरल्या जातात. अमृताच्या राशी फक्त मात्र स्वर्गात आहेत असं नाही, त्या आजही या ठिकाणी भरल्या जातात. आणि त्या भरण्यासाठी हा राजमार्ग आहे, हा धोपट असलेला संतांचा भक्ती मार्ग आहे. आणि या भक्ती मार्गाच्या प्रांगणात जो जीव येतो तो मात्र पंढरीचा अधिकारी होतो. नव्हे नव्हे होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. ज्याने एकदा ही पंढरी पाहिली, जो या पंढरीचा वारकरी झाला. आम्ही तुम्ही फक्त काय गया मा तमाखून पुडी खिसामा गप्पा मारण्यात काय वाचता ते वाजानात नाही, वाचता उन्हात ते याने याने खण त्याने खण, बट खंडी खंडी येतच, पण पंढरीकडे जात नाही. पण साधू महात्मे म्हणतात ज्यांनी या पंढरीचा रस्ता आपलासा केला, पंढरीशी तुका पंढरीशी गेला, पुन्हा जन्मा नाही आला. जर का आपल्याला जन्माला येऊ नये असं वाटत असेल तर एकदा पंढरी पहा. हा, एकदा पंढरी ज्यांनी ज्यांनी पाहिली ते भाग्याचे. पंढरपूर देखणारा नाही बरं, काय देखायला पाहिजे?
देह ही पंढरी आत्मा पांडुरंग, देहही पंढरी
हो, लोकांनी पंढरपूर पाहिली पण पंढरी पाहिलेली नाही. ज्यांनी संतांच्या मार्फत पंढरी पाहिली त्यांनी आत्मलिंगाचं दर्शन केलं, आत्मस्वरूप विश्वात ठसलेल्या माझ्या परमात्म्याचं दर्शन केलं. त्यांनी सहज सांगितलं असेल का नांदतो केवळ सकळां ठाई, कोणा ठाई? सगळ्यांच्या ठिकाणी माझा परमात्मा नांदतो. हा, पण आम्हाला ते कळत नाही. साधूंनी त्याचा विचारही मांडलेला आहे. देवाचा जो विचार आहे सर्वांच्या हृदय देशी म्या अमुक आहे ऐशी, जे बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तू मुला. आणि अशा वस्तूचा परिचय म्हणजे देवाचा परिचय आहे. आणि अशा देवाचा ज्यांनी ज्यांनी परिचय केला ते धन्य आहे. आणि अशा धन्यताला अशा धन्यतेला प्राप्त झालेल्या संतांनी तुमच्या आपल्यासाठी हा विषय मांडून ठेवला की बाबा इकडे तिकडे फिरू नको, राणीवनी जाऊ नको, संतांच्या काशेला लाग. संतांच्या काशेला जो लागला तो या भवनदीला पार करून पैल तीरावर पोहोचला. आणि ज्यांना ज्यांना पैल तीरावर पोहोचावं असं वाटत असेल त्यांनी मोठ्या प्रेमाने मात्र हात वर करून माझ्या परमात्म्याचं भजन करा. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा
बारकाईने जर विचार केला तर देव व्यापक स्वरूपाचा आहे, देव संकुचित भावाचा नाही. देव जडे स्थळी भरला, अंतर्भाव नाही उरला. तो म्या ज्ञान दृष्टीने पाहिला, विठ्ठलची विठ्ठल. सगळ्यांच्या ठिकाणी बाबा परमात्मा हा ओतप्रोत भरलेला आहे. सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा. अहंता गेली, सगळ्यांच्या ठिकाणी पांडुरंगांचा भाव आला तर काय परिणाम होतो? तर तुकोबाराय म्हणतात अहंकार गेला आणि तुका म्हणे देवची झाला. देव होण्यासाठी तुमचं आपलं हे मुख्यत्वे करून मनुष्य देहात येणं घडलेलं आहे. आणि या मनुष्य देहात येऊन जर का आपण मागे सरकलो किंवा परमात्मा भक्तीला ढिले पडलो तर मग मात्र तुम्हा आपल्याला परत परत मातेच्या उदर कुहरी पचोनी विष्ठेच्या दाखरी उकडोनी नऊ मासवरी जन्मो जन्मोनी मरती. परत परत जन्माला यावं लागेल, परत परत मरावं लागेल. आणि जन्म मरणाचं दुःख इतकं गाढ आहे. एक वेळेला त्या काळ्या इंगडीने सो इंगडीने एकदा चावा घ्यावा एवढी डंक मात्र एका सेकंदाला आईच्या उदरात जीवाला लागते. किती आमले एक सवा जर तो बुराई चुचाई घ्या तरी आमनं ते दाळ बंद होत नाही. तर या ठिकाणी संत महात्मे म्हणतात नवे नवे तुम्ही आपण सगळे अनुभव घेऊन आलो, पण तुम्ही आपण भाग्याचे, आम्हीही वाचलो, आईलाही वाचवलं, भक्ती प्रांगणात उतरलो, जगालाही भक्ती प्रांगण दाखवलो, लय भाग्याचे. बरं का, आजच्या आपल्या इंदुताईजींनी इहलोकाची यात्रा संपवलेली आहे. त्या ताईंना ज्यांनी जवळून पाहिलं असेल त्यांना ताईंचा स्वभाव माहिती असेल, भक्ती माहिती असेल. ज्यांनी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कोणाचं कधी वाईट विचारलं नाही त्याला देव सहाय्यकारी असतो. आणि त्यांच्या या देहयष्टीचा परित्याग झाल्यानंतर आत्मीय गुरुबंधू कोमल अण्णाजी तसेच दिलीप बाबा आणि सगळे नातू पंतू नाही का सगळ्यांनी मिळून मात्र एक हव्यास मनात ठेवला, आम्ही तरलो नव्हे ते नवल, पुढे तारिली बहुतांची या अन्वय न्यायाने. माझ्या परमात्म्यांचं भजन घडावं, माझ्या परमात्म्यांचा सत्संग घडावा, माझ्या आईंनी जे जीवन काढलं गाडलं, भक्तिरसात गाडलं, तीच भक्तिरसाची मात्र धारा धरा या भूधरेवर यावी आणि त्या भक्तिरसाची धारा वर्षाव करण्यासाठी साधू संतांना या ठिकाणी बोलवलं. सगळ्या महात्म्यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली. ताईंना माझा परमात्मा आपल्या चरणारविंदाजवळ जागा देऊ. ताईंना इतरत्र मात्र पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जठरी शयनम पुन्हा पुन्हा या भानगडीत माझा परमात्मा ठेवू नये अशी एक मंगलमय इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण या ठिकाणी एकच गोष्ट आहे, ज्यांच्याकडे भजन कीर्तन सत्संग प्रवचन घडतं त्यांच्याकडे एकच निश्चय असतो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमती, मुखी अमृताची वाणी, देह देवाच्या कारणे, देवा देवाच्या कारणे.
त्याची वाट पाहे, रघुनंदन जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे.
त्याची वाट पाहे.
परी दुर्लभ देवाचे भजन, परी दुर्लभ.
देवाचे भजन जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे.
हरी दुर्लभ देवाचे भजन,
हरी दुर्लभ देवाचे भजन जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, सर्व काही मिळे.
हो, भाग्यवान असतील त्या आई साहेब ज्यांच्या देहयष्टीचा त्याग झाल्यानंतर माझ्या पांडुरंग परमात्म्यांच्या भक्तीचा आशय या ठिकाणी त्या भगवत भक्तांकडे आला. त्यांनी सांगितलं, बापूजी एकादशी निमित्त आईंच्या देहत्यागानंतर कीर्तन ठेवावं. मी संकटमा पडी गई आणि देवले संकट काय करेल करणार नाही. ते म्हणे तुमनं बारसाबद्दल कीर्तन आहे रविवार, रविवारच आहे ना? हा, मग तर येसू आता बी हा सांगेल नाही तो तर म्हणतो देव काय रे कुठेतरी एक ठिकाणी उजाड करणं पडू, तिथे एक ठिकाणी उजाड केलं मग तर बरं होईल. साधू महात्मे म्हणतात की ज्या ठिकाणी रसना आहे, भक्तिभावाचं प्रेम आहे, त्या ठिकाणी हे सगळं घडतं, अन्यथा घडत नाही. म्हणून जगाच्या बाजारात सर्व मिळेल तर भगवत भक्ती किंवा भजनाचा मार्ग कळत नाही. ज्यांना ज्यांना कळला त्यांनी त्यांनी आपलं जीवन धन्य करून घेतलं. ते पंढरीला एकदा गेले, देवाला आपलंसं केलं आणि देवाला आपलंसं केल्यानंतर देव स्वरूप झाले. आणि जे जे देव स्वरूप झाले त्यांचं एकदा भजन करा. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हो, घाई करू नका, बघा चहा पिसनच जातील, चिंता मत करा तुम्ही. हा, तुम्ही ज्ञानेश्वर माऊली काय करते तर बरोबर उठी नाही. चहा काही गरम नाही हो का? एवढा गरमी मग काय गरम चहा ठेवाय तुम्ही? थंडी फुकी फुकी पिसू. हा, आईस्क्रीम तुम्ही दसवंती नाही जात वय मी घंटाईमले ती बी असं पहिले नाही भेटत. रोज अशात ना तर वय आईस्क्रीम लिहा आणि मग जा.
आईस्क्रीम दुपारले होती बाय. संत महात्मे म्हणतात जसा टाइम तशी वस्तू भेटायला पाहिजे. दुपारले उन्हा नाही तुम्ही होतात का तुम्ही? आईस्क्रीम ना मोठाला कोण होता पस्तीस रुपयावाला नाही का?
बनावा नाही ते कसं काय माहिती नाही आमले.
पेपर मा सकाळीच ना टाकेल होतं, सकाळचं ही बट मॅडम.
कीर्तन टाकेल होतं ते.
अरे पण मग सकाळी नाही बटो,
सकाळी काय लेवा लेवा टाइमवर जीवना.
मग कसा ना प्रेम तुम्हाला. असो बारकाईने जर विचार केला, आई साहेबांना माझा परमात्मा आपल्या घरी गेला, बहु लाभ सापडला. इतका मोठा लाभ आम्हाला सापडला की त्या लाभाचा विचार जर केला तर यापरता लाभ नाही ये जगी, या जगामध्ये याच्यापेक्षा मोठा लाभ नाही. आणि तो लाभ आम्ही आपलासा केला. त्या लाभाचे तुम्ही सुद्धा वाटेकरी व्हा, तुम्ही सुद्धा तो लाभ घेण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्या गळ्यात माळ असेल त्याने दोन माळा टाका, ज्या खातत पेतत नाही त्यासनी सोडी द्या, बरोबर नाही? ज्या खातत पेतत होती त्यासनी सोडी द्या. दोन माळा न टाका, एकच माळा टाका. गुरु करा, गुरूंकडून नामाची धुरा घ्या आणि नामाची धुरा घेऊन त्याची जोपासना करा, सतत चिंतन करा. देवाला तुमची दया येईल, देव तुमच्यावर कृपा करेल आणि त्या कृपेचे तुम्ही पाईक व्हाल. अशी ही संतांची रीत आहे. ही संतांची रीत आज.